डीजे विरहित सण साजरे करा, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, ठाणे प्रमुख रामेश्वर चव्हाण यांचं आवाहन. पाच एप्रिल रोजी येणाऱ्या सण आणि जयंतींच्या पार्श्वभूमीवर रिसोड पोलीस ठाण्यात विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत ठाणे प्रमुख रामेश्वर चव्हाण यांनी नागरिकांना आवाहन केले की येणारे सर्व सण व जयंती डीजे विरहित पद्धतीने साजरे करावेत आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. त्यांनी सांगितले की नागरिकांनी पारंपरिक वाद्यांचा वापर करावा आणि ध्वनी मर्यादेचं पालन करावे. ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी स्पष्ट केले की डीजेचा आवाज हे आजारी व्यक्ती, लहान मुले, गरोदर महिला आणि वृद्ध नागरिकांसाठी घातक ठरू शकतो. काही ठिकाणी डीजे आणि लेझर लाईटमुळे लोकांच्या दृष्टीवर व श्रवण शक्तीवरही परिणाम झाल्याचं आढळलंय. काही प्रकरणांमध्ये हृदयविकाराचा झटका किंवा मृत्यू देखील झाल्याचं नोंदवण्यात आलं आहे. डीजे वापरणे अत्यावश्यक असल्यास निश्चित डेसिबल मर्यादेच्या आतच वाजवावे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार औद्योगिक क्षेत्रासाठी पंचाहत्तर डेसिबल, व्यापारी क्षेत्रासाठी पासष्ट डेसिबल, निवासी क्षेत्रासाठी पंचावन्न डेसिबल आणि शांत क्षेत्रासाठी पन्नास डेसिबल ही मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. कायदा व सुव्यवस्था राखणे आवश्यक. ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी पुढे सांगितले की कोणत्याही कार्यक्रमात आक्षेपार्ह गाणी वाजवू नयेत. कोणत्याही समाजाच्या भावना दुखावणारे कोणतेही कृत्य टाळावे. डीजेवर चढून नाचणे, झेंडे फिरवणे किंवा वाहनाची चावी घेऊन कार्यक्रम सोडून जाणे हे सर्व सक्त वर्ज्य आहे. नियमांचं उल्लंघन झाल्यास संबंधित व्यक्तींविरुद्ध कठोर कारवाई, कायदेशीर कारवाई करण्यात येईल. या आदेशाचं उल्लंघन झाल्यास पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी आणि ध्वनी प्रदूषण नियम नियमन व नियंत्रण अधिनियम दोन हजार मधील कलम पंधरा अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात येईल. तसेच वाद्य आणि साऊंड सिस्टीम जप्त केली जाईल. या बैठकीस रिसोड शहर व तालुक्यातील पन्नास ते साठ मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी आपले मत मांडले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन गोकुळे, रामेश्वर नागरे, शिवचरण डोंगरे, अशोक गीते, सय्यद हारून, वसंत तहकीक, कादिर पठाण यांच्यासह पोलीस विभागातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.